सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लोक विथ टशन या स्टोरीचे दहा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया त्या सगळ्या एपिसोडना ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. ऑफिसमधून स्वीटी थोडा वेळ काढून गेली आणि आर्यनची बर्थडे पार्टी झाली त्या हॉटेलमधून तिनं त्या दिवशीचं C C T V footage मिळवलं आणि तिला त्यामध्ये स्पष्ट दिसत होतं की निकीची सेक्रेटरीनं वॉशरूमची कडी लावली आणि आता आर्यनसमोर दूध का दूध आणि पाणी का पाणी होणार, म्हणून स्वीटी पुन्हा ऑफिसमध्ये आली आणि त्याच्यासमोर हाताची घडी घालून त्याच्याकडे रोखून बघत उभा राहिली. आणि आर्यन तिच्याकडे बघितलं आणि मनातून थोडा हादरला, कारण स्वीटीचा ॲटिट्यूडच असा होता की समोरच्याला घाम फुटणारच. आणि मग काल तर त्याची चोरी पकडली होती तिनं, त्यामुळे आर्यन सर थोडे गप्प गप्पच होते. आणि मग आता तिला म्हणाला, कुठं गेली होतीस? मला सांगून नाही का जाता येत? आणि स्वीटी म्हणाली, थोडंसं खूप इम्पॉर्टंट काम होतं म्हणून गेले होते आणि मला स्वतःला सिद्ध करायचं होतं. आणि आर्यन म्हणाला, काय इम्पॉर्टंट काम होतं? इथे मला किती अडचण आली तू नसताना. तू विसरलीस का तू माझी सेक्रेटरी आहेस? माझ्यावर नजर ठेवून तू कुठेही फिरशील असं तर होणार नाही स्वीटी, असं आर्यन तिला खोचकपणे म्हणाला. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन सर तुम्ही पुन्हा चुकताय, मी कुठेही फिरत नव्हते. बहुतेक तुम्ही ऐकलं नाही. मी म्हणाले की मी खूप महत्त्वाच्या कामासाठी गेले होते. आणि आर्यन म्हणाला, ओके, महत्त्वाचं काम. काय होतं महत्त्वाचं काम आणि काय सिद्ध करणार आहेस? जे काही बोलायचं होतं ते काय बोललीस की, आणि मी गुपचूप ऐकून घेतलेलं आहे. आणि स्वीटीनं आता तिची जागा सोडली आणि आर्यनच्या बाजूला आली. आणि आता त्याला वाटलं की इतक्या जवळ येते ती, म्हणजे किस वगैरे घेते की काय? काल तिने माझा खूप अपमान केला आहे म्हणून तिला गिल्टी वाटते आणि आता अशी जवळ येऊन मला खुश करते, म्हणून तो तोंड फिरवून त्याची खुर्ची थोडीशी बाजूला घेऊन गेला. आणि स्वीटीनं त्याच्याकडे बघितलं आणि पुन्हा लॅपटॉपकडे बघितलं आणि तो पेनड्राईव्ह लॅपटॉपला लावला. आणि आर्यन म्हणाला, हे तू काय करतेस? स्वीटी म्हणाली, वेट आर्यन सर, इतकं एक्साइट का होत आहे तुम्ही? सगळं कळेल, पण त्याआधी मी तुम्हाला पुन्हा एकदा विचारते की मीच त्या वॉशरूमला कडी लावली आणि निक्कीला आत कोंडलं याची तुम्हाला पूर्ण खात्री आहे का? तुम्ही तुमच्या मतावर अजूनही ठाम आहे आणि मी खोटं बोलते असंच वाटतंय का? आणि आता आर्यन मात्र थोडा गप्पच झाला.
इतक्या कॉन्फिडन्सनं ही बोलते याचा अर्थ नक्कीच हिला काहीतरी मिळालं असणार, त्याशिवाय ती असं बोलणार नाही असं त्याला वाटलं. आणि तो गप्प आहे हे बघून स्वीटी म्हणाली, आर्यन सर, बहुतेक तुम्ही कन्फ्यूज आहात आणि हा व्हिडिओ बघितला की तुम्हाला सगळं क्लिअर होईल. आणि C C T V footage स्वीटीनं लावलं आणि आर्यनला दाखवायला सुरुवात केली. आधी तर आर्यननं तिकडे दुर्लक्ष केलं. निखी आधी गेली आणि त्यानंतर जेव्हा हळूच इकडे तिकडे बघत संशयास्पदरित्या तिची सेक्रेटरी गेली तेव्हा मात्र आर्यनने थोडंसं लक्ष दिलं. त्याची खुर्ची पुढे घेतली आणि व्यवस्थित बघू लागला आणि त्याला स्पष्ट दिसत होतं की निकी आत गेली. तिच्या सेक्रेटरीनं कडी लावली आणि मग काही वेळानं तिथं स्वीटी आली आणि तेव्हा ती वॉशरूमची कडी उघडायला गेली तेव्हा नेमका आर्यन तिथे आला आणि तिथून पुढचं सगळं दिसलंच. आणि हे बघून आर्यन शॉक झाला. आणि हे सगळं बघितल्यानंतर स्वीटीनं C C T V footage बंद केलं आणि पेन ड्राईव्ह काढून घेतला आणि तिथून निघाली. इतक्यात त्यानं तिचा हात पकडला आणि म्हणाला, स्वीटी ऐक ना, मला माफ कर, I am sorry. My God, हे असं आहे का? ओ नो, मी खूप चुकलो. मी विनाकारण तुझ्यावर डाऊट घेतला आणि किती बोललो. आणि स्वीटी म्हणाली, आता कळलं मी काय सांगत होते? आर्यन म्हणाला, स्वीटी I am sorry असं म्हणून तो खुर्चीतून उठला आणि तिच्याजवळ जाऊन तिला मिठी मारणार इतक्यात स्वीटीनं त्याला एका हातानं थांबवलं आणि म्हणाली, आर्यन सर, हे घर नाही. Control yourself and control your emotions. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, एखादी व्यक्ती जेव्हा मनापासून सांगत असते की तिनं हे केलं नाही तर फक्त एकदा तरी विश्वास ठेवायला शिका. आणि स्पेशली ती व्यक्ती जेव्हा आपली लाईफ पार्टनर असेल किंवा खूप जवळची असेल. आर्यन, लहानपणापासून आपण एकत्र आहोत. तू आणि मी एकमेकांना खूप चांगलं ओळखतो, तरीही तू माझ्यावर विश्वास ठेवला नाही. आता हे तुझ्यासमोर आलं म्हणून तुझा विश्वास बसला, पण आयुष्यात पुन्हा अशा गोष्टी क्रिएट होतील जिथं कुठलाही प्रूफ नसेल, फक्त मीच तुझ्यासमोर असेल, मग तेव्हाही तू माझ्यावर विश्वास ठेवणार नाही का? निदान मी सांगते म्हणून तू माझ्यावर विश्वास ठेवायला हवा होता, पण जाऊ दे. आर्यन म्हणाला, स्वीटी गैरसमज करून घेऊ नकोस. लहानपणापासून आपण असे प्रँक करतो एकमेकांसोबत, म्हणून मला वाटलं की यावेळी तू तसंच केलं असशील. तू स्वतः तिच्या अंगावर ड्रिंक ओतली हे कबूल केलंस.
स्वीटी म्हणाली, हो, जे खरं आहे ते मी बोलणारच, पण ते खोटं आहे तेही माझ्या नावावर खपवायचं हे मी नाही सहन करू शकत. I hope आप आत्ता तुझे डोळे उघडले असतील आणि माझ्यावरचा एक तरी आरोप तुझ्याकडून मिटला असेल. आणि माझ्या बाबतीत आधीच होता तो तुमचा गैरसमज होता, पण तुमच्या चेहऱ्यावरचा लिपस्टिकचा डाग हा माझा गैरसमज नव्हता, तो खरंच होता. तसं आर्यन खाली मान घालून गप्प उभा राहिला आणि स्वीटी म्हणाली, चल असं म्हणून पुढे निघाली. आणि आर्यन म्हणाला, कुठे? स्वीटी म्हणाली, निकी चोप्राच्या ऑफिसमध्ये, सिंघानिया इंडस्ट्रीजमध्ये. तिलाही कळू दे ना खरं काय आहे ते. आणि आता तरी तुला लाज वाटत नाही ना मला तुझी बायको म्हणून घेण्याची? आर्यन खजील झाला आणि म्हणाला, स्वीटी सोड ना, म्हणालो ना सॉरी. स्वीटी म्हणाली, तुझ्या सॉरीने जो त्रास झालाय मला तो भरून निघणार नाही आर्यन. आणि आता मी ठरवले, तुझी बायको नसली तरी देसाई खानदानाची सून म्हणून मी सिद्ध केलं आहे स्वतःला. आणि आता मी निकी चोप्राला कोण आहे हे खरं खरंच सांगणार. आणि आर्यन म्हणाला, बरं होईल तसं झालं तर, ॲक्च्युली मीच तिला सांगणार होतो, पण तू मला शपथ घातलीस म्हणून गप्प आहे. स्वीटी म्हणाली, आताही तू सांगायचं नाहीच, मीच माझी ओळख करून देणार. असं म्हणून स्वीटी गेली आणि गाडीत बसली. आणि आर्यनसुद्धा तिच्या पाठीमागं गेला. दोघेही गाडीत बसले. पूर्ण रस्ताभर स्वीटी त्याच्याशी काही बोलली नाही आणि तोही गप्प होता. आणि मग ऑफिसमध्ये पोहोचल्यानंतर निकीला बाहेरून फोन आला रिसेप्शनवरून आणि आर्यन देसाई सर तुम्हाला भेटायला आलेत असं तिला सांगण्यात आलं. आणि निकी तर एकदम खुश झाली. मीटिंग वगैरे काहीच नव्हती आणि आर्यन चक्क तिला भेटायला आला, तेही न सांगता. नक्कीच सरप्राईज द्यायला आला असेल असं वाटून ती म्हणाली, ओके, त्याला पटकन पाठवा आतमध्ये. आणि तिनं थोडं आरशात बघितलं, चेहऱ्यावर पावडर लावली, लिपस्टिक ठीकठाक केली, केस सगळे व्यवस्थित केले आणि खुर्ची फिरवून बसली. आता केबिनचा दरवाजा उघडला आणि कोणीतरी आत आलं आणि आर्यनच आला म्हणून निकीने सरप्राईज करत खुर्ची वळवली आणि तिला समोर आर्यन दिसला. ती खूप खुश झाली आणि what a pleasant surprise Aryan असं म्हणत ती उठून त्याच्या दिशेनं त्याला मिठी मारण्यासाठी निघाली आणि इतक्यात त्याच्या पाठीमागून हाताची घडी घालून स्वीटी बाहेर आली आणि जाग्यावरच ब्रेक मारावा तसा दोन्ही हात पसरून समोर आलेली निकी थांबली आणि तिनं तिच्याकडे रोखून बघत असलेल्या स्वीटीकडे बघितलं. क्षणभर आर्यनकडे सुद्धा बघितलं आणि काहीच न बोलता तशीच उभा राहिली. आणि स्वीटी म्हणाली, काय झालं मॅडम? आता तर तुम्ही किती खुश होता आर्यन सरांना बघून, मग असं अचानक का थांबलात? अहो, बहुतेक मला बघून थांबलात का? पण डोंट वरी, मी जाणार आहे, जास्त वेळ नाही घेणार तुमचा.
निकीनं आता तिचे केस सरकवले मागे आणि म्हणाली, तू तू इथे का आलीस? स्वीटी म्हणाली, बॉसच्या मागे सेक्रेटरी तर येणारच ना. आणि कोणाची कितीही इच्छा असो किंवा नसो, मी अजूनही आर्यन सरांची सेक्रेटरी आहे. जसं तुमच्या मागे तुमच्या दोन दोन सेक्रेटरी असतात तसंच. आणि निक्की म्हणाली, ओके आर्यन बस ना. आणि ती तिच्या खुर्चीत जाऊन बसली. तिनं कॉफीसुद्धा मागवली आणि म्हणाली, आर्यन बोल ना, असं अचानक का आलास? आपल्याला मीटिंग करायला अजून वेळ आहे. आणि आर्यन म्हणाला, निकी, त्या दिवशी माझ्या बर्थडे पार्टीत तुझ्यासोबत जे काही झालं ते स्वीटीनं केलं असं वाटलं होतं, पण ते तिनं केलं नाही हेच सांगण्यासाठी इथं आलो होतो. आणि मी विनाकारण तिच्यावर चिडलो. तिच्यात आणि तुझ्यातसुद्धा मिसअंडरस्टँडिंग झालं आणि तुमचे रिलेशन संबंध बिघडले. आणि ते सगळं क्लिअर करण्यासाठी आणि जो कोणी खरा दोषी आहे त्याला तुझ्यासमोर आणण्यासाठी आम्ही इथे आलो आहे. आणि हे ऐकलं तसं निकी थोडी घाबरली आणि सावध झाली. तिनं स्वीटीकडे बघितलं आणि अंदाज घेत म्हणाली, खरा दोषी? क कोण कोण आहे खरा दोषी? आणि काय कळलं तुम्हाला? आर्यनने आता स्वीटीकडून पेनड्राईव्ह घेतला आणि तिला लॅपटॉपला कनेक्ट करायला लावला. आणि तोपर्यंत काय दिसतंय आणि काय नाही याची कल्पना निकी खूप घाबरली होती करून. आणि जेव्हा तिने ते फुटेज बघितलं तेव्हा ती मनातच म्हणाली, ओ my God, ही चूक कशी झाली? याचा विचार तर मी केलाच नव्हता की तिथे सी सी टी व्ही असतील. आणि आर्यन म्हणाला, आज स्वीटीने स्वतः त्या हॉटेलमधून हे फुटेज घेऊन आणलं आले आहे तेव्हा मला हे कळतंय. आणि निकीनं स्वीटीकडे जरा रागातच बघितलं आणि म्हणाली, ओव्हर स्मार्ट गर्ल, म्हणून मला ही आवडत नाही. मला वाटलं नव्हतं ती इतक्या खोलामध्ये जाईल आणि स्वतःला सिद्ध करण्यासाठी इतकी हट्टाला पेटेल. पण आता काय करू? सेक्रेटरी माझीच आहे आणि मीच तिला सांगितलं होतं हे सगळं करायला. असं जर दोघांपुढे आलं तर इथेच खेळ संपला. काहीतरी केलं पाहिजे असं म्हणून ती म्हणाली, पण आर्यन, त्याचवेळी तिथे स्वीटी नेमकी कशी आली? म्हणजेच हा योगायोग तरी नसू शकतो ना? आणि स्वीटी म्हणाली, नाहीच, हा योगायोग अजिबात नाही. मला कोणीतरी तिकडं मुद्दाम पाठवलं. कुणीतरी बोलावतंय असं म्हणालं कोणीतरी मला आणि मी तिकडं गेले.
आणि इतक्यात मला वॉशरूममधून दरवाजा वाजवण्याचा आवाज आला आणि आणि मी तिथे आले. आणि आर्यन म्हणाला, त्याचवेळी मला तुझा फोन आला निकी, आणि मीही तिथे आलो आणि मला स्वीटी दिसली कडी उघडताना आणि मला वाटलं की तीच कडी लावते आणि हे सगळं असं होतं तर. आणि निकीच्या लक्षात आलं की आता आर्यनसमोर सगळं स्पष्ट झालं आहे. आणि आर्यन म्हणाला, मला वाटतं निकी तू तुझ्या सेक्रेटरीला विचारावं की तिने असं का केलं, तिला कोणी करायला सांगितलं का हे तिला विचार, तेही आत्ताच. आणि निकीनं आता पुन्हा विचार केला, मीच तिला हे सगळं करायला सांगितलं, तिनं जर या दोघांसमोर कबूल केलं तर? ओ my God, आता काय करू? तिला मी खोटं बोल असं सांगूही शकत नाही यांच्यासमोर. आणि निकी म्हणाली, आर्यन तरीही मी म्हणतच होते की मला माहीत नाही बाहेर काय घडलं, मी तुझ्या सेक्रेटरीवर डाऊट घेतलाच नव्हता, हे तर तूच बघितलंस आणि तिच्यावर डाऊट घेतला, कारण मी तर आत होते ना. आणि स्वीटी म्हणाली, तेच ना, पण नेमकं मलाही तिथं बोलावलं, त्याचवेळी तुम्ही आत होता, म्हणजे हा मला अडकवण्याचा प्लॅन होता का? म्हणून आता तुमच्या सेक्रेटरीला बोलवा आणि तिनं हे का केलं हे विचारा तिला, तेही आमच्या समोर. आणि निकी म्हणाली, ते मी बघेन नंतर, आर्यन तू कॉफी घे ना, ही कॉफी अजून कशी आली नाही, असं निकी चिडून विषयांतर करत म्हणाली. आणि आर्यनसुद्धा म्हणाला, निकी मला वाटतं तू कॉफीऐवजी सेक्रेटरीला बोलवावं. आणि आता निकीसमोर काही पर्याय उरला नाही आणि तिनं जे काही होईल ते बघूया असं म्हणत हाताच्या मुठी घट्ट आवळल्या आणि जोरात ओरडली, सेक्रेटरी. तशा तिच्या दोन्ही सेक्रेटरी आल्या आणि त्यातली एक होतीच ती कडी लावणारी. आणि निकी आता तिच्याजवळ रागात गेली आणि तिच्या कानाखाली लावली आणि म्हणाली, आजपासून तू या ऑफिसमध्ये दिसली नाही पाहिजे, गेट आउट. त्या सेक्रेटरीला आता काहीच कळेना की नक्की काय झालं. आणि ही निकी तिला पुन्हा बरोबर लवकरात लवकर हाकलून देण्यासाठी म्हणाली, गेट आउट. तशी स्वीटी म्हणाली, थांबा मॅडम, अशीच कशी पाठवणार तिला? अहो तिला विचारा तिने हे कोणाच्या सांगण्यावरून केलं. मला वाटतं या मागचा खरा मास्टरमाइंड कोणीतरी वेगळाच आहे. आणि आता निकी पुन्हा स्वीटीवर चिडली आणि मग सेक्रेटरीला मोठे डोळे करून काहीतरी सुचवत आणि आता मात्र ती हुशार झाली होती आणि कॅमेऱ्याकडे पाठ करत म्हणाली, बोल, कोणाच्या सांगण्यावरून तू मला वॉशरूममध्ये अडकवलं, पटकन सांग, आता बोलतेस की नाही? आणि निकी आता डोळे स्वीटीकडे फिरवत होती. ती सेक्रेटरी आणखीन घाबरली आणि निकी तिला म्हणाली, पटकन बोल, नाहीतर इथली जॉब तुझी जाईल तर जाईल आणि तुला कुठे जॉब मिळणार नाही दुसरीकडे. अशी सरळ सरळ आडून आडून निकीनं धमकी दिली तिला आणि तिच्याकडे डोळे करून म्हणायची, बोल.
बोल, तुला कोणी मला वॉशरूममध्ये अडकवायला सांगितलं? असं म्हणून स्वीटीकडे डोळे फिरवायची आणि स्वीटीचं नाव घे असं सुचवायची. आणि ती सेक्रेटरी खूप घाबरली आणि तिने स्वीटीकडे बोट केलं आणि हे बघितलं तशी स्वीटी पुन्हा हादरली आणि आर्यनला पुन्हा एक धक्का बसला. आणि आर्यन स्वीटीकडे बघून शॉक होऊन म्हणाला, स्वीटी हे काय आहे? आणि स्वीटी म्हणाली, नाही आर्यन, ही खोटं बोलते. आर्यन, मी असं केलं नाही. आर्यन, trust me. आणि निकी आपल्याला फार मोठा धक्का बसलाय असं दाखवत म्हणाली, काय हिनं तुला अडकवायला सांगितलं मला आणि नंतर हीच आली का मला सोडवायला? आणि आता हे सगळं C C T V footage दाखवून ती माझ्या सेक्रेटरीला अडकवत होती. आर्यन, किती मोठी चालबाज आहे तुझी सेक्रेटरी. आर्यन आता हे ऐकून कन्फ्यूज झाला होताच, पण स्वीटीकडे खूप रागात बघत होता आणि त्याचा स्वीटीवर होता तो डाऊट आता आणखीनच क्लिअर झाल्यासारखा तो म्हणाला, स्वीटी पटकन इथून चल. आणि तो उठून उभा राहिला. स्वीटी घाबरली, तिच्या डोळ्यात अश्रू आले आणि म्हणाली, आर्यन माझं ऐक ना, अरे हे खोटं बोलते, प्लीज माझं ऐक, मी नाही काही केलं. आर्यन दात ओठ खात म्हणाला, स्वीटी शटअप, तुझं ऐकून मी इथे आलो ना, आता तू माझं ऐकायचं आणि इथून चल, झाला तेवढा तमाशा पुरे. आणि स्वीटी त्या सेक्रेटरीकडे गेली आणि तिला म्हणाली, तू का माझं नाव घेतलं, मी तुला ओळखतही नाही. इतक्यात आर्यननं तिच्या हाताला पकडली आणि ओढतच केबिनच्या बाहेर घेऊन आला आणि अख्खा सिंगानिया इंडस्ट्रीजच्या त्या कितीतरी मजल्यांच्या ऑफिसमधून तो तिला ओढत ओढत गाडीपर्यंत घेऊन आला. आणि स्वीटी मात्र रडत रडत त्याच्या मागं आली. आर्यनने रागात गाडीचा दरवाजा उघडला, जवळजवळ स्वीटीला आतमध्ये फेकली, दरवाजा लावला आणि निघून गेला. आणि निकी मात्र तिच्या केबिनच्या खिडकीतून त्यांच्या गाडीला जाताना बघितलं आणि गालात हसून म्हणाली, बच्ची है अभी तू, ज्यादा दिन मेरे सामने टिक नहीं पाएगी. माझ्यासमोर हुशारी करतेस, C C T V footage आणतेस, आता काय करशील? आता कन्फर्म तुझी नोकरी गेली म्हणून समज. आणि तिथे सेक्रेटरीला म्हणाली, इथून पुढे मी सांगेपर्यंत जॉबवर यायचं नाही, तू घरीच थांबायचं आणि तुझा ॲड्रेस कोणालाही कळता कामा नये, नाहीतर ती अतिशहाणी सेक्रेटरी तुझ्या ॲड्रेसवर पोहोचेल आणि जरी ती पोहोचली तरी हेच उत्तर कायम ठेवायचं, तुला तुझा पगार मिळत राहील. आणि ती सेक्रेटरी यस मॅम म्हणून निघून गेली. आणि आता गाडीमध्ये आर्यन प्रचंड प्रचंड चिडला होता आणि स्वीटी त्याच्या शेजारी खूप घाबरून बसली होती आणि त्याच्या रागाचा कसा सामना करावा हे तिला कळत नव्हतं. ती करायला गेली काय आणि झालं काय. स्वतःला निर्दोष सिद्ध करायला गेली आणि तिच्यावरच दोष आला.
आणि आत्ता इकडे ऋषी परीसोबत बोलला आणि म्हणाला, परी लिसन केअरफुली, इथून पुढे तुझा रोल खूप इम्पॉर्टंट आहे आणि खरं तर ज्या कामासाठी तुझी निवड केली होती ते आत्ता सुरू होतोय. रितेश अहलुवालियावर तुला हनी ट्रॅप टाकायचा आहे आणि तो कशा प्रकारे कुठे कुठे ड्रग्ज सप्लाय करतो हे त्याच्याकडून काढून घ्यायचं आहे आणि यासाठी तुला काय करावं लागेल हे कळतंय ना? तुला त्याचं सगळं ऐकावं लागेल, सगळं. असं म्हणून ऋषीनं तिच्या डोळ्यात सहेतुकपणे पाहिलं आणि परीच्या डोळ्यात काळजी दिसायला लागली. ऋषी म्हणाला, परी तुला मिस रोमा बनून हे काम करावं लागेल, त्याचा विश्वास जिंकावा लागेल. तशी परी थोडी घाबरली आणि म्हणाली, ऋषी हे काय बोलतोस तू? तो माणूस चांगला नाही. तू म्हणालास की पुन्हा आपण त्याला भेटणार नाही, मग आता पुन्हा कशाला त्याला भेटायचं? ऋषी म्हणाला, परी तो खूप मोठी कडी आहे या रॅकेटची आणि हा आपल्या मिशनचा भाग आहे. प्लीज टा ट्राय अँड अंडरस्टँड. आता इथपर्यंत पोहोचून आपल्याला मागे जाता येणार नाही आणि डोंट वरी, मी कायम सोबत असेल तुझ्या. परी म्हणाली, अरे पण तू रशियाचा आहेस, मी रशियाची आहे असं सांगितलंय आपण त्याला. मी त्याच्या सांगण्यावरून इथे थांबले हे ठीक आहे, मग तू इथे कसं थांबशील? ऋषी म्हणाला, त्याचं काय करायचं ते बघू, पण तू तुझ्या मनाची तयारी ठेव आणि त्याला दाणे टाकायला सुरुवात कर. आणि परी आता काळजीतच पडली आणि पुन्हा त्या रितेशला भेटायचं तिच्या जीवावर आलं. मग त्यानं दिलेल्या कार्डवर ऋषीनं फोन लावला आणि तिच्या हातात फोन देऊन म्हणाला, त्याला तुझी वेळ दे भेटण्याची. परीनं तसं केलं आणि रितेश तिकडे खुश झाला. त्यानं तिला एका हॉटेलचा पत्ता दिला. मग परी त्याला भेटण्यासाठी गेली, तो जिथं थांबला होता त्या हॉटेलमध्ये. तिच्यासोबत ठराविक अंतरापर्यंत ऋषी गेला. पहिल्या भेटीत त्यानं तिच्याकडे हिडन कॅमेरा वगैरे काही दिलं नाही. दुसऱ्या भेटीची त्याला ओढ लागली पाहिजे इतकंच काम कर असं तो तिला म्हणाला आणि त्या रूमच्या दारापर्यंत गेला आणि तिला म्हणाला, शेजारच्याच रूममध्ये मी आहे, तू शक्य तितका त्याला तुझ्यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न कर आणि फक्त त्याच्यासोबत लांबूनच प्ले कर. इतक्या लवकर त्याला कोणत्याही डिसिजनवर जाऊ देऊ नकोस आणि आज इतकं टेन्शन घेऊ नकोस, प्लीज कॉन्फिडंट राहा आणि जा, असं तो म्हणाला. आणि परी त्या रूममध्ये निघाली. इतक्यात ऋषीनं तिला पुन्हा हाक मारली आणि म्हणाला, परी. तसं तिनं पाठीमागे पाहिलं आणि ऋषीनं तिच्याजवळ जाऊन तिच्या डोळ्यात बघितलं आणि तिला घट्ट मिठी मारली. आणि तसं परीच्या शरीरात एक वेगळ्याच प्रकारची फिलिंग आली आणि आता तिनंही न राहून तिच्या दोन्ही हातांनी ऋषीला मिठी मारली आणि डोळे मिटून घेतले.